पाहुयात पुढची बातमी. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि एका तरुणामधील संवादाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या क्लिपमध्ये तरुण लक्ष्मण हाके यांना पैसे देण्याबाबत विचारणा करतोय. तसंच या ऑडिओ क्लिपमधील तरुण हा हाकेंना शिवीगाळ देखील करतो आहे. ही व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे, हा व्हायरल झालेला कॉल नेमका काय आहे, पाहूयात.
एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर युपीआयवर एक लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
काय करताय?
भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते, तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला?
ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या एका व्हायरल ऑडिओ क्लिपवरून सध्या चांगलंच राजकारण रंगलंय. या ऑडिओ क्लिपमध्ये एक अज्ञात व्यक्ती आधी हाकेंना पैसे देण्याची भाषा करतोय. सुरुवातीला पैशांसाठी नकार देत असलेले हाके शेवटी मित्राचा युपीआय नंबर संबंधित व्यक्तीला देण्यासाठी तयार होतात. मात्र यानंतर समोरची व्यक्ती हा लक्ष्मण हाके यांना शिवीगाळ करायला सुरुवात करतोय. त्यामुळे या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून लक्ष्मण हाकेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करण्यात आला का, असा सवाल उपस्थित केला जातोय.
बोला ना.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय, तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय, एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर काहीतरी द्यावं तुम्हाला. मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला यू पी आय पण आपल्याला करता येईल.
नाही राहू द्या, मी तिकडं अकलूज परिसरात आलो तर आपण भेटू.
नाही ते भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही यू पी आयवर एक लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. तुम्ही कधी यायचा काय, आम्ही पण बाहेर पुण्याला असतो,
मग पुण्यातच आहे की मग मी राहायला कुठल्या एरियात राहताय तुम्ही?
पुण्यात कोथरूडला आहे. तुमचा यू पी आय नंबर असेल तर.
ऐका ना, ऐका, माझं अकाउंटच नाही, अकाउंटला मी पैसे घेत पण नाही.
हां सर. हं.
हे माझा मित्र आहे, ड्रायव्हर आहे, त्याचा अकाउंट नंबर दिलाय तुम्हाला.
हां हां बरं बरं बरं.
हं?
तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतात.
काय करता आपण?
हां भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते, तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला?
काय करताय काय करताय?
या व्हायरल ऑडिओ क्लिप नंतर लक्ष्मण हाकेंनी स्पष्टीकरण दिलं. मी कुणालाही कॉल केलेला नव्हता, समोरून कॉल आला आणि पैशांच्या भाषेसह मला शिवीगाळ करण्यात आली. या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून बदनाम करण्याचा डाव असल्याचा आरोप सुद्धा हाकेंनी केलाय.
हा ऑडिओ क्लिप म्हणजे लक्ष्मण हाकेची वारंवार केली जाणारी बदनामी. लक्ष्मण हाकेनं त्या व्यक्तीला फोन केला नाही, त्या व्यक्तीनं लक्ष्मण हाकेला फोन केला की बाबा तुम्ही एवढं आंदोलन उभं करताय, एवढी चळवळ उभी करताय, आम्हाला तुम्हाला मदत करता करायची आहे, गुगल पे फोनपे नंबर द्या. मी म्हटलं बाबा तू भेटल्यावर बोल, तुम्हाला भेटल्यावर दे, मी काय असं माझं अकाउंट नाही किंवा मी असं काही घेत नाही. तरी तो माणूस म्हणतो की तुमचा गुगल पे फोनपे असेल तर द्या, मला मदत करायची आहे. आणि परत तोच माणूस मला शिव्या देतो. हे बघा, लक्ष्मण हाकेला वारंवार बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे. याच्या पलीकडे या क्लिपला मी महत्त्व देत नाही.
ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके मैदानात उतरले. ओबीसींच्या हक्काच्या आरक्षणामध्ये कुणीही दुसरा वाटेकरी नको अशी भूमिका हाकेंनी घेतली आहे. त्यामुळे ते राज्यभर फिरतायत, त्यामुळे लोक पैसे देतात अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी दिली. दरम्यान काही नालायक लोक त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याची सडकून टीका देखील वडेट्टीवार यांनी केली आहे.
आता ते मी व्हिडिओ पूर्ण ऐकला, कशा पद्धतीनं तो बोलला. एखादे चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे ओबीसीचा, तो नेता फिरतोय लक्ष्मण हाके, मोठमोठ्या सगळीकडे त्याला सभेला लोक बोलवत आहेत आणि काम करत असताना एखादी जर माणूस म्हणतो की तुम्हाला मदत करायची आहे तर कोण नाही म्हणणार? काय वाईट काय आहे त्याच्यात? त्यांनी मागितलं काय? पुढच्यांनी नालायकांनी त्यांनी ते त्याला बदनाम करण्यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे.
याआधी सुद्धा लक्ष्मण हाकेंवर हल्ले करण्यात आले. दरम्यान पुन्हा एकदा ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून हाकेंना शिवीगाळ करण्यात आली. त्यामुळे षडयंत्र रचून ही ऑडिओ क्लिप व्हायरल करण्यात आल्याचा आरोप हाके यांनी केला. तसंच कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी ओबीसींसाठी लढत राहणार असल्याचा इशारा देखील हाकेंनी दिलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.